दिवाळी दरम्यान गडकिल्ल्यांची प्रतिकृती बनवण्याची परंपरा नागपुरात अनेक दशकांपासून रुजलेली आहे. हीच परंपरा पुढे नेण्यासाठी खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीनं यावर्षीपासून पहिल्यांदाच शिववैभव किल्ले स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. दिवाळी दरम्यान ही स्पर्धा घेतली जाणार असून विजेत्यांना भरघोस पारितोषिकं दिली जाणार आहेत. या स्पर्धेविषयी पत्रपरिषदेत सविस्तर माहिती देण्यात आली.
यावर्षी पहिल्यांदा शिववैभव किल्ले स्पर्धा ही खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीतर्फे आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेचं पूर्ण संयोजन जे आहे ते संजय बंगालेजी करतील, मार्गदर्शन रमेशजींचं राहणार आहे. अतुलजी गुरु आणि अमित गाडगे हे त्यांच्याबरोबर सहकार्य करतील आणि पूर्ण खासदार सांस्कृतिक महोत्सव समिती जी आहे ती याच्यामध्ये पूर्णपणे इन्व्हॉल्व होईल त्या दृष्टिकोनातून योजना झालेली आहे. आज आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी आम्ही दोन प्रकारांनी साधारणतः तीन गट याचे केलेले आहे. शिवकालीन किल्ले, शिवकिल्ले, दुसरा गट आहे वैदर्भीय किल्ले आणि तिसरा गट आहे काल्पनिक किल्ले. या तीन गटातही दोन दोन आहे, एक समूह किंवा शाळांनी केलेले आणि वैयक्तिक असे तिन्ही याच्यात आहे. साधारणतः या सगळ्या याला पहिलं बक्षीस जे राहणार आहे ते 51,000 रुपयाचं आहे, दुसरं बक्षीस 31,000 रुपयाचं आहे, तिसरं बक्षीस 21,000 रुपयाचं आहे तिन्ही गटांमध्ये. आणि पाच पाच बक्षिसं प्रत्येक ठिकाणी प्रोत्साहनपर आहे, जे 5-5 हजार रुपये रोख रकमेचे राहतील आहे, जे असे आहे प्रोत्साहनपर आहे.